शिरोळ नगर परिषदेच्या दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीच्या आता बिगुल वाजलेला आहे आणि शिरोळ नगरपालिकेच्या गेल्या पाच वर्षामध्ये एकंदरीत झालेली कोट्यावधी रुपयाची विकास कामं, त्याचबरोबर गावातला पाणीपुरवठा असेल, गावातल्या अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, ज्या ज्या भौतिक सुविधा मोठ्या शहरामध्ये ज्या मिळतात त्या सुविधा जरी पाच सात आठ वर्षच आपल्या जरी नगरपालिकेला झालेली असली तरीसुद्धा तेव त्याच पद्धतीनं तेवढेच दर्जेदार सुविधा या जैसी या शिरोळ नगर परिषदेमध्ये सामान्य नागरिकाला मिळावी अशी धारणा ठेवून गेली पाच वर्ष अमरसिंह पाटील लोकनियुक्त पहिले नगराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली या शिरोळमध्ये अतिशय वेगानं ही कामं या ठिकाणी गेल्या पंचवार्षिकमध्ये झाली. आज या दुसऱ्या पंचवार्षिकच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांना एकत्रित करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. बऱ्याच अंशी सगळ्या पक्षांच्या बरोबर आमची चर्चा झालेली आहे. राजर्षी शाहू विकास आघाडी ही गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सुद्धा आपण राजर्षी शाहू विकास आघाडीच्या झेंड्याखाली सगळ्या पक्षांना एकत्र करून या शहराच्या विकासासाठी म्हणून निवडणूक लढवण्याचा आपण प्रयत्न केला आणि त्याला चांगल्या पद्धतीचं लोकांनी साथ आणि समर्थन दिलं आणि त्याच्यामुळेच गेल्या पाच वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची कामं होऊ शकली. आज सुद्धा या सगळ्या या सगळ्यातल्या महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांच्या बरोबर बऱ्याचशा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सन्मान्य मुश्रीफ साहेब असतील, सन्मान्य अजितदादा त्यांनी सांगितलं की राजर्षी शाहू विकास आघाडीच्या खाली आपण निवडणूक लढवायला हरकत नाही. का परवा दिवशी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर सुद्धा चर्चा झाली. त्यांनी सुद्धा सांगितलं की जर राजर्षी शाहू विकास आघाडीमार्फत जर तुम्ही एकत्रित सगळ्यांना करून गावच्या विकासासाठी लढत असला तर आपल्या सुद्धा पाठिंबा राहील, अशा पद्धतीची भूमिका घेतली. भारतीय जनता पार्टीच्या काही नेते मंडळींच्या बरोबर आमचं बोलणं चालू आहे. त्याला काय किती यश येतंय, काय येतंय ते भविष्य काळामध्ये आपण त्यासाठी म्हणून प्रयत्न करतोय. शेवट महायुती सगळी एकत्रित राहावी आणि ह्या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा हा हेतू ठेवून या महायुतीमध्ये आणि काही घटक पक्ष जरी बाहेरचे येणार असले, कारण शेवट ही पक्षीय पातळीपेक्षा सुद्धा गावातल्या ज्या भौतिक सुविधा, नागरी सुविधा जे लोकांना देणं गरजेचं आहे आणि त्यासाठी म्हणून सगळ्या लोकांचा सहभाग यामध्ये असावा अशा पद्धतीची भूमिका आम्ही ठेवून या ठिकाणी काम करणं आणि पॅनल उभा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. येणाऱ्या काळामध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून या दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी म्हणून आम्ही श्वेता विश्वास काळे यांना आपण या ठिकाणी उमेदवारी या ठिकाणी जाहीर करतो.
एम ए बी एड हे त्या उच्च शिक्षित आहेत आणि निश्चितपणे त्यांच्या वक्तृत्वावर त्यांची पकड आहे. येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीच्या या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही असेल किंवा मा माजी नगराध्यक्ष म्हणून अमरसिंह पाटील असतील, या सगळ्यांचा अनुभव त्यांच्या पाठीमागं लावून या शहराचा विकास कशा पद्धतीनं झपाट्या पद्धतीनं नागरिकीकरणामध्ये सुविधा आपल्याला कशा पद्धतीनं देता येईल हे बघण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे करू. सगळे ज्या सगळे वीस सीटा ज्या आपण या खालच्या आहेत त्यासुद्धा आपण या ठिकाणी उभा करतो आणि लोकांना आम्ही आज आम्ही ज्यावेळा दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीला आम्ही सामोरं जातो त्यावेळा लोकांच्या समोर आम्ही आमच्या गेल्या पाच वर्षामध्ये केलेली विकासाची कामं या शिरोळच्या इतिहासामध्ये कधी नाही झाल्या एवढी कोट्यावधी रुपयाची विकासाची कामं सगळ्या समाज असेल, घटक असेल, सगळे पक्ष, सगळ्यांना कुठला पक्ष, गट, तट, जात, भेद हे न मानता सगळ्या सर्वांगीण विकास हे गेल्या पाच वर्षामध्ये के करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं फळ म्हणून निश्चितपणे येणाऱ्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सुद्धा जनता आमच्याशी आमच्या पाठीशी राहील असा आम्हाला विश्वास आहे. येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीच्या नागरिक सुविधा या कशा पद्धतीने देण्यासाठी म्हणून माझं नागरिकांना सुद्धा विनम्रतेचं आव्हान आहे की ह्या राजर्षी शाहू आघाडीला ज्या पद्धतीनं आपण पाच वर्षापूर्वी साथ दिली त्याच पद्धतीनं साथ भविष्यामध्ये सुद्धा द्या. हा तालुक्याचे खासदार सन्माननीय धैर्यशीलदादा माने असतील, सन्मान सगळेच या या सगळ्या ह्या प्रक्रियेमध्ये निश्चितपणे आपल्या पाठीशी राहून या शहराच्या विकासासाठी जिथं जिथं लागेल तिथं लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही असेल, खासदार धैर्यशील माने असतील, हे सगळे आम्ही ह्या सगळ्यांच्या पाठीमागे राहून या शहराच्या विकासाला निश्चितपणे अधिक गतिमान कशा पद्धतीनं करता येईल यासाठी म्हणून आम्ही प्रयत्न करू.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.